बातम्या दिंडोरीतून. दिंडोरीमध्ये महाविकास आघाडीला भगदाड पडलेला आहे, कारण जे पी गावित यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. दिंडोरीमध्ये महाविकास आघाडीला यामुळे भगदाड पडल्याचं पाहायला मिळालं. माकपची महाविकास आघाडीपासून फारकत असल्याचं दिसलं. दिंडोरीमध्ये जे पी गावित यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. हजारो कार्यकर्त्यांच्या शक्तीप्रदर्शनासहित जे पी गावित यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. दिंडोरीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शुक्रवारपासून सुरुवात झाली. दिंडोरीमध्ये जे पी गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून ते परिचित होते, मात्र त्यांनी आता वेगळी भूमिका महाविकास आघाडीपासून घेतली आहे.
काय सांगाल तुम्ही, महाविकास आ- आघाडीचे घटक होता पण एक वेगळी भूमिका घेतली.
नाही, आघाडीची आघाडीचे आम्ही घटक पक्ष आहोत. वेगळी भूमिका घेण्याचा काय प्रश्नच नाही. आमचा फॉर्म आम्ही भरतोय आणि आघाडीतर्फे ही उमेदवारी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडावी अशा प्रकारचा आग्रही भूमिका आमची आहेच आणि पार्टीच्या वरच्या पातळीवरती त्याच्यावर चर्चा चालू आहे.
पण अ, पण एकीकडे महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, आपल्याला किती विजयाची खात्री आहे?
आम्हाला तर शंभर टक्के विजयाची खात्री आहे, परंतु महाविकास आघाडीने ही जागा महाराष्ट्रामधून एक जागा आम्ही मागतोय, ती जागा सोडावी त्यांनी दिंडोरीची.